नॅचरली सॉफ्ट आणि पिंक लिप्स असणं ही आपल्या प्रत्येकाचीच इच्छा असते, पण आपण जशी आपल्या त्वचेची आणि केसांची काळजी घेतो तशी खरं तर ओठांची काळजी घेतली जात नाही. आपण एखादा छोटासा लिप बाम लावून विषय सोडून देतो, पण आपल्याला जर पिंक आणि सॉफ्ट लिप्स हवे असतील तर काही मोजक्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्या. हॅलो आणि नमस्कार, मी सेजल आणि आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आपण याआधी hair care, body care, skin care या विषयावर अनेकदा बोललोय. वेगवेगळ्या ऋतूनुसार त्यांचे प्रॉब्लेम्स, त्याबद्दलची कारणं, त्यावरचे उपाय सुद्धा डिस्कस केले. पण आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे लिप केअर. त्वचेवरील डेड स्किन सेल्स म्हणजेच मृतपेशी काढून टाकणं, ज्याला आपण स्किन एक्सफोलिएशन म्हणतो, ते करणं जसं इम्पॉर्टंट असतं तसंच ओठांवरील डेड स्किन सेल्स म्हणजे मृतपेशी काढून टाकणंही इम्पॉर्टंट असतं. त्यांनाही एक्सफोलिएशनची गरज असते. त्यासाठी आपण घरगुती स्क्रब वापरू शकतो. थोडी साखर खोबरेल तेल किंवा मधात मिक्स करून ते मिक्सचर आपण ओठांना लावू शकतो. ते काही मिनिटं तसंच ओठांवर ठेवून थोड्या वेळाने त्याचा मसाज जर आपण ओठांना केला तर ओठांवरचे डेड स्किन सेल्स निघून जातात आणि काही मिनिटातच ओठ छान मऊ आणि पिंक झाल्याचे आपल्याला जाणवतात. दात घासायच्या सॉफ्ट ब्रशचा वापर करून आपण आपले ओठ नॅचरली पिंक ठेवू शकतो. त्यासाठी आपल्याला हा ब्रश काही मिनिटं कोमट पाण्यात भिजवत ठेवायचा आहे. त्यानंतर ब्रशच्या मदतीने आपल्याला ओठांना सर्क्युलर मोशनमध्ये हळूवारपणे मसाज करायचा आहे. मेक शुअर आपण फार हार्शली मसाज करत नाही आहोत, कारण त्यामुळे आपल्या ओठांवरील स्किन हर्ट होऊ शकते. हळूवारपणे मसाज केल्यामुळे आपले ड्राय आणि डेड स्किन सेल्स निघून जातीलच, पण ओठांना एक छान गुलाबी पिंक छटा येईल आणि ब्लड सर्क्युलेशन सुद्धा चांगलं व्हायला मदत होईल. रात्री झोपण्यापूर्वी संपूर्ण मेकअप रिमूव्ह करून झोपणं हा स्किन केअरचा महत्त्वाचा भाग मानला जातो. त्याचप्रमाणे झोपताना ओठांवरील लिपस्टिक रिमूव्ह करून ओठ स्वच्छ करून झोपणं हा सुद्धा लिप केअरचा खूप महत्त्वाचा भाग मानला जातो. संपूर्ण शरीराच्या आरोग्यासाठी पाणी पिणं खूप महत्त्वाचं आहे. बॉडी डिहायड्रेट होऊ नये म्हणून डॉक्टरांकडून वारंवार भरपूर पाणी पिण्याचा सल्ला दिला जातो. लिप्स डिहायड्रेट दिसणं किंवा लिप्स डिहायड्रेट होणं हा शरीरात पाण्याचा अभाव असल्याचं एक महत्त्वाचं साईन मानलं जातं. म्हणून ओठ कोरडे पडू नये, ओठ कोरडे दिसू नये, ओठांवरील स्किन निघू नये यासाठी शरीरात योग्य प्रमाणात पाणी जाणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या उत्पादनांमध्ये शिया बटर, कोको बटर, बदाम तेल, खोबरेल तेल अशा नैसर्गिक घटकांचा समावेश असेल अशी चांगल्या दर्जाची उत्पादनं आपण ओठांवर लावली पाहिजेत. रात्री झोपताना तूप किंवा दुधाची साय लावून सुद्धा आपण झोपू शकतो. वॅसलीन पेट्रोलियम जेली ओठांना उत्तम हायड्रेशन देण्याचं काम करतं. स्किनला जसं मॉइश्चरायझेशनची गरज असते आणि आपण मॉइश्चरायझर लावतो, तसं ओठांना सुद्धा लिपस्टिक लावण्याआधी जर आपण लिप बाम लावला तर ओठ छान मऊ राहतील आणि काळवंडणार सुद्धा नाहीत. बीटाचे स्लायसेस किंवा किस जर आपण ओठांवर लावला तर पिंक छटेसोबत तो आपल्याला हायड्रेशन सुद्धा देईल. खोबरेल तेलात जर आपण बिठाचा किस किंवा बिठाचा रस मिक्स करून जर तो फ्रीजमध्ये स्टोअर केला तर काही दिवसांसाठी आपल्याला तो लिप बाम म्हणून सुद्धा वापरता येईल.
या होत्या अगदी सोप्या टिप्स, ज्या फॉलो करून तुम्ही सुद्धा तुमचे ओठ छान गुलाबी, हायड्रेट आणि मऊ ठेवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या जवळच्या व्यक्तींसोबत शेअर करा. जाता जाता खाली असलेलं सबस्क्राईब बटन दाबून माझ्या या सुंदर फॅमिलीचा भाग व्हा. माझ्यावर असंच प्रेम करत राहा. सुंदर दिसा, स्वतःची काळजी घ्या आणि खुश राहा.